हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. तर आजचा दिवस जाणार आहे खूप खास, कारण माझ्याजवळ आहे पिवडीची पर्स. ए पिवड्या पिवड्या पर्स दाखव. नाही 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 गे गे नाही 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 बसली रडत. बघ पर्स मागितली, बसली रडत. बघू बघू त्यात पैसे आहेत का? नाही नाही बाबा, मला नाही पाहिजेत, मला नाही पाहिजेत. कुणी मागितली तुझी पर्स? नाही पाहिजे मला पर्स. नाही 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 चल चल. मोबाईल पण दिला का? नाही बाबा, चल चल. कोणी मागतंय रे पिवडीला? अजिबात पर्स माग नाही पिवडीला. ये बस बस इथं बाबू. बघू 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 काय पर्स मध्ये, बघू काय आपण बघू बघू बाबू पर्स मध्ये काय आहे तुझ्या. पैसा पैसा उयू उयू. नाही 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 तुझं पैसे नाही कोण देत न बाबू, ना मा बाबू.
का रडवताय हो?
तिच्या पर्स मध्ये पैसे आहेत. हा, ते कोणालाच द्याय नाही. किती रुपये तिच्या पर्स मध्ये का?
चिल्लर टाकली आता.
कसं आहे पिवड्या, बरं आहे का?
मोबाईल असल्या हाताला खुश होत.
बरं आहे का? नाही काय अडचण? खुर्ची बिडची दे रे तिला बसायला थोडं. आई हिला मोबाईल कोण देतं ग?
कोण नाही तीच घेते.
हा पिवड्या, तुला मोबाईल कोण देता?
कोण कोण घेत नाही.
चल दे बाबू, बाव आहे त्याच्यामध्ये. उ उ उ उ छी छी आ छी बाऊ बाऊ. ए कृष्णा, ते टाकून दे. उचल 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 कृष्णा, टाकून दे टाकून दे टाकून दे. बंद कर बंद कर. हा बाबा आहे बाबा त्याच्यात.
बाबा नाही बाबा देत बस.
मम्मीला मारू का? कुठं लागलं तुला? कुठं लागलं बाबू? बघू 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 कुठं लागलं? इथं इथं लागलं. थांब थांब. ए ए तुला तुला समज.
आ, तिथं ते लागलं की हो.
हाणलं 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 मम्मीला, हाणलं हाणलं.
पप्पा गेल्या लय मारीन मग.
मी चाललो.
आता कुठं जाशील ग?
आले माया माग. नाही नाही नाही. ए कोण आहे? पिवडीला कोणी अजिबात हात लावायचा नाही. दर आजीपाशी बसल्या पाठी तुला आजीला.
कोणी आणलं? कोणी कोणी माझ्या बाबाला सारखी मारते ती.
आता आम्ही इथं काल जे नारळ आणलं होतं गावाकडनं, ते कृष्णाला फोडायच्यात. कृष्णा एक काम कर, आज जा ग्लास आणखी, ग्लास आणखी. पाणी पाणी निघल्यावर टाकायचं कुठं? तांब्या नाही तर ग्लास आण.
बाबा आता नारळ फोडतात.
सर माझं चल.
काय करताय काय हो आता?
बस बस.
अंगावर पाणी उडते बाबा.
पाणी उडत नाही, पाणी संपलं, खतम.
हा, अजून फोड ना जोरात, अजून जोरात फोड ना.
आ खतम, खाली लय गेला. थांब ग पिवडे, हात दुख हात दुखती बावळात.
होय,
थांब की लाग काढतो की.
असं असं का म्हणतात?
असं असं कापा ना.
अयो किती पाणी एवढं आहे का?
<laughs> तर बघा एका नारळामध्ये किती पाणी निघले.
हो तांबे भरून निघाला असतं, ती सांडले नाही मारद तरी. होय
मला मला
थांब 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 थांब, एक एक घोट पिऊ दे तिला. पी.
अरे त्या लेकरांना दुसरा जा माना पण.
थांबा रे कामा
धर, कर प्ले. केलं का? थांब ए धर, एक एक घोट पी.
ते चालू आहे का बंद आहे?
हाय, एक घोट.
होय.
आता आम्ही दुसरा नारळ फोडतोय. पहिल्या नारळाचं लय पाणी निघलो, अर्धा तांब्याच्या वर, निम तर खाली गेलं, नाही तर लय निघलं असतं.
अयो अयो, अयो, अयो.
धर धर धर.
अयो लय मोठं पडलं वेळ.
थोडं पडलं
हा थांब की
अयो अरे अरे थांब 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 थांब
आका असं
थांब की थांब की थांब की, इथे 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 दाखव.
सर हात काढ हात काढ.
पूजा पूजा पाणी दाखव, पाणी ह्याच्यात दाखव की तांब्यातलं दाखव की.
आव दिसतंय की. हा बघ किती झूम केलं, झूम लय केलं याने.
ओयो किती पाणी निघलंय पूजा,
अयो थांब की.
जवळजवळ अर्धा लिटर पाणी निघलं पूजा.
ही असं कर हल्ला नीट.
अरे अरे अरे
अरे काय गाड्या येड्याचाच बाजार आहे तुमचा.
तोंडातून काढ. ए का रे तिच्या माग लागलंय? त्यातली मलाई पण काढा की आता.
हम्म पिवळ्याला दे, पूजाला दे, मला मला एक काढू
आणखीन एक नारळ असेल कृष्णा आण रे जा.
चमचा नको मला एक खायला.
कृष्णा आणखीन एक नारळ असेल आण जा.
पुढे कशी करते बघा पुढे. सर लगे हात आपण तिसरा नारळ फोडून घेऊ. हा आहे ताईच्या रानातला नारळ, लय दिवस झाला आणलेला, हा सुकून गेलाय. काय माहिती ह्यात किती पाणी निघते बघूया.
लय पाणी.
अयो, अयो, अयो.
त्यात नाही नाही लय लय नाही निघलं.
आधीच आहे ना त्याच्यात थोडं पाणी तांब्यात. दादा तुमच्या नाही दादा,
चमचा कशी बोलते ते आता हळूहळू हळूहळू बोलायला लागले सगळे.
एकच आणला वय.
आपली पिऊ ना पहिल्यांदा काढून कुणाला द्यायचं असतं?
पप्पांनी खाल्लं, तिला द्या की.
थांब देतो काढून, काढून देतो तुला, खरंच काढून देतो, शपथ काढून देतो. पप्पा विश्वास आहे का नाही तुझा? हा
वाम्या सारखं वाम्याने चार दिवस सुद्धा सायकल ठेवली नाही.
सकाळ काय केले
आर आणले त्या दिवशी त्याची सीट बी खाल्लं, पायंडल बी खाल्लं, तसंच चाकं बी खाल्लं.
आता? ह्यो माग लागलाय सायकल घ्या म्हणून. होय
ते हाय तीच नीट करून आलं त्याला जाताना चार पाच दिवस.
सकाळपासून माग लागलाय पप्पा सायकल घ्या, सायकल नीट करा. तुझी आहे ती सायकल नीट करून देतो. आपाला आपाच्या माग लाग. आपा कुठे गेलं?
आपण गेलो कामाला.
गेलं का मग? ते सकाळी जेवण केलेलं, अजून जेवण केलं नाही. माझ्या पण ध्यानात नाही. आई मला सकाळपासून विचारते जेवला का जेवला का. पूजा काय ध्यान देत नाही माझ्यावरती कडे. आता आई स्वतःहून
तिच्या पोट तिच्या पोटाला भूक लागली धाक पडते आपण उलू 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 तोंड चालू.
तिच्या पोटाला भूक लागला. दुसरी उपाशी का मारा ना.
दुसऱ्याचा नाही विचार कर, पोराचा विचार कर नाही तुझा कुणाचाच विचार कर.
आता बघा आय दोन तरी अंड्याची करकी, म्हणजे अंडेच नाहीत का?
मग आलीच नाही, एकच आला आलीच नाही.
तरी म्हणलं एक अंड्याचा दिवा कुठं लावावा. चला आता काहीतरी खातो पितो थोडंसं. उद्या जायचं आहे बाहेर, उद्या कुठंतरी जायचं, उद्या सांगतो तुम्हाला.
आता सध्या काय नाही.
बघा आईने लगे हात लगेच हरभऱ्याची भाजी केली आणि मस्त केली. तर मित्रांनो आपला हा सकाळी एपिसोड येतोय सेल्समॅन पांडू वर्सेस नवरा, नवरा बायको हा एपिसोड येतोय सेल्समॅन. तर बघायला विसरू नका फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनल. आणि मी लय कन्फ्यूज झालोय की ह्या ब्लॉगच्या चॅनललाच कॉमेडी व्हिडिओ टाकू का ते फक्त तुमच्यासाठी हा चॅनल त्याला टाकू, कारण ह्याला तर ब्लॉगची सवय लागली तुम्हाला सर्वांना, त्याच्यामुळं हा कॉमेडी व्हिडिओ ह्या ब्लॉगमध्ये जातो कुठे हे समजत नाही पुन्हा. त्याच्यामुळे स्पेशल मी तो चॅनल बनवला आहे फक्त तुमच्यासाठी. तुम्ही त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकीनं करून घ्या. शंभू चल जरा बाहेर नाही जरा, चला जरा सकाळपासून घरात गुदमरून जायला लागलो मी, जरा बाहेर जाऊन येतो. काय झालं काय झालं राडा, आलोच बाहेर जाऊन.
कुठं चालला? ती बघा मोबाईल मागते द्या.
काय झालं पिल्लूला? माझं पिल्लू मोबाईल मागतो. हा बोलो तेरा मोबाईल छुडा दो, छुडा दो, चलो चल.
तर मित्रांनो, आता पिऊ रडत होती म्हणून पिऊला घेऊन चाललोय बघा बाहेर फिरायला.
ए पुढे कॅमेरा हाय कर ग, हाय कर, हाय कर,
हो, कॅमेराला हाय कर तर तुला घ्या जाणार घेऊन बाहेर फिराय.
हाय कर की.
इकडे इकडे.
हा ते रडते बाहेर निघायचं म्हणलं की रडते, घेऊन जाते तुम्हाला सगळे म्हणावं. हा तिला ताप. एवढ्या गाडी चालवते का? होय थांब, हे ब्रेक आलाय.
<laughs>
हा त्याच्या आधी खालचा ब्रेक लागायचा आधी पायाचा लागतो. आणि बरोबर बरोबर आहे का नाही तेवढ्या? हाय कर रे कॅमेराला, तेवढ्या कॅमेराला हाय कर. हाय हॅलो, आम्ही ज्यूस प्यायला आलो म्हणा.
पिवडी आली ज्यूस प्यायला. ओय पिऊ, कुठं आली?
उसको वॉश नहीं करते क्या आप?
कुठं आली?
वॉश
आणशील की ग? नाही नाही सांडत. हा, थांब थांब. काय कांडी खाली निघली पिऊ.
तर चला मित्रांनो झोपतो आता. माझ्याजवळ झोपलाय कृष्णा, असा झोपला होता, उठून आलाय पप्पा कसे झोपायचं मग है ना कृष्णा? गुड नाईट मग सगळ्यांना.
Good night.
डोळ झाक मग चल. Okay very good. जेवण नाही केलं मी कारण पाच वाजताच केलं तर किचनवर बसून भूकच नाही आता. चला गुड नाईट, बाय बाय.